नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नवीन पद्धतीने खुसखुशीत आणि भरपूर लेयरची बट्टी बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर पीठ मळण्यासाठी इथे मी ताट घेतले आणि पीठ मोजून घेण्यासाठी आपल्याला घरातील एक वाटी किंवा कपाचाच वापर करायचा आहे. तर इथे मी एक वाटीभर बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जर जाड रवा वापरणार असाल तर तो एक वेळेस आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे आणि नंतरच बट्टीसाठी वापरायचा आहे. त्यानंतर बट्टी खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे आणि त्याच वाटीने बरोबर मोजून तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर या पिठामध्ये चवीपुरतं एक ते दीड चमचा मीठ टाकायचे, एक चमचाभर तीळ टाकून घ्यायचे, अर्धा चमचा यामध्ये ओवा टाकायचा आहे आणि बट्टीला रंग छान येण्याकरिता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला तीन चमचे दही टाकून घ्यायचे. दह्यामुळे बट्टीला चव तर खूप छान येते आणि बट्टी खुसखुशीत होण्याकरिता सुद्धा मदत होते. त्यानंतर आता सर्व साहित्य आपल्याला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बट्टी खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये आपल्याला पाव वाटी साजूक तूप गरम करून टाकायचं आहे. तर इथे मी तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता, पण तूप घातल्यामुळे बट्टीला खूप छान चव येते. तर तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला हे तूप पिठामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तूप थंड झाल्यानंतर आपल्याला आता हे तूप आहे ते या पिठामध्ये असं हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हाताने चोळून चोळून आपलं तूप या पिठामध्ये छान मिक्स करून घेतले. मिक्स झाल्यानंतर हे पीठ असं मुठीमध्ये दाबून बघायचे. पिठाचा गोळा झाला तर समजून जायचे की आपण जे तुपाचं मोहन घातलं होतं ते एकदम परफेक्ट झालं आहे. त्यानंतर आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचे आणि आपण जसं पुरीसाठी घट्ट पीठ मळतो त्या पद्धतीचं आता हे बट्टीचं पीठसुद्धा आपल्याला छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मी पीठ मळून घेतले. तर मळलेलं पीठ बघू शकता छान असं घट्ट मळून घेतले. तर बट्टीसाठी आपल्याला असंच पीठ मळून घ्यायचे आणि पीठ मळून झाल्यानंतर लगेच आपल्याला बट्टी बनवण्यासाठी या मळलेल्या पिठाचे असे लहान लहान आकाराचे गोळे तोडून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मळलेल्या सर्व पिठाचे मी गोळे तोडून घेतलेले आहे. आता आपण या गोळ्याची लगेच बट्टी बनवायला सुरुवात करू. बट्टी बनवण्यासाठी पोळपाट घेतले आणि तोडलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि पोळपाटावरती असा सॉफ्ट करायचा आहे. त्यानंतर या गोळ्याची आपल्याला पोळी लाटायची. तर बघू शकता पीठ छान घट्ट मळल्यामुळे या पिठाला गव्हाचं कोरडं पीठसुद्धा लावण्याची गरज पडत नाही, एकदम मस्त अशी पोळी लाटल्या जाते.
तर या ठिकाणी आता आपली पोळी लाटून झाली आहे. पोळी लाटून झाल्यानंतर या पोळीचा तुम्ही थिकनेस बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप जाडसुद्धा नाही, अशी मीडियम थिकनेसची पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आता आपण इथे एक पोळी लाटून घेतली आहे. तर सेम पद्धतीने अजून आपल्याला अशाच दोन पोळ्या लाटून घ्यायच्या. तर बघू शकता इथे मी अजून दोन पोळ्या लाटून घेतल्या आहे. तर आता ह्या दोन पोळ्या आपल्याला साईडला ठेवायच्या आणि या पोळीच्या वरती लावण्यासाठी आता इथे आपल्याला तूप वितळून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. तर पोळीच्या वरती सगळ्या बाजूने तूप लावून घ्यायचे आणि दुसरी पोळी या पोळीच्या वरती ठेवायची आणि दुसऱ्या पोळीच्या वरती सुद्धा तूप लावायचे आणि परत तिसरी पोळी ठेवायची आणि तिसऱ्या पोळीच्या वरती सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला या तीन पोळ्याचा रोल करून घ्यायचा आहे. तर रोल असा छान घट्ट करायचा आहे, पोकळ अजिबात राहू द्यायचा नाही, एकदम मस्त असा फिट्ट रोल बनवून घ्यायचा आहे. आणि सर्व पोळीचा रोल तयार झाल्यानंतर आता हा रोल आपल्याला दोन्ही साईडनी असा टॅप करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने, म्हणजे या पोळीचे टोक आहेत ते आपल्याला एकसारखे बनवून घ्यायचे. आणि त्यानंतर आता हा रोल आपल्याला असा थोडासा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम फिट्ट हा रोल तयार होईल. रोल एकसारखा फिरून झाल्यानंतर परत एकदा हा रोल आपल्याला दोन्ही साईडने टॅप करायचा आहे, म्हणजे या रोलची साईज एकसारखी तयार होते. तर बघू शकता बट्टेसाठी आता इथे आपला तीन पोळ्याचा हा रोल तयार झाला आहे. तर सेम पद्धतीने बाकीच्या पिठाचे सुद्धा आपल्याला याच पद्धतीने तीन तीन पोळ्याचे रोल तयार करून घ्यायचे. तर या ठिकाणी तीन रोल तयार झालेले आहेत. बघू शकता तयार केलेले रोल खूप मस्त तयार झाले. आता हे तिन्ही सुद्धा रोल मी बाजूला ठेवते आणि आपल्या बट्टीच्या पिठाचा एक गोळा शिल्लक राहिला आहे त्याची सुद्धा बट्टी कशी बनवायची ते दाखवते. तर गोळ्याची अशी पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटल्यानंतर या पोळीच्या वरती सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचे. तूप लावल्यानंतर पोळी अशी दोन्ही साईडनी फोल्ड करायची आणि परत ही पोळी अशी फोल्ड करून घ्यायची आणि पोळीच्या वरती परत तूप लावायचे आणि पोळी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोळी अशी काठाने दाबून घ्यायची आणि पोळीच्या मध्ये थोडासा आपल्याला खड्डा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने आपल्याला या बट्टीचं सुद्धा तोंड बंद करायचं आहे. बघू शकता मस्त बट्टी तयार झाली आहे. त्यानंतर तयार केलेली बट्टी आणि तिन्ही बट्टीचे रोलसुद्धा आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी गरम करून घेतले. कढईवरती अशी एक चाळणी ठेवायची. चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तयार केलेले बट्टीचे रोल आणि आपली सिंगल बट्टीसुद्धा या चाळणीमध्ये ठेवून द्यायची. त्यानंतर या चाळणीच्या वरती एक ताट ठेवायचे आणि मीडियम आचेवर पंधरा मिनिटं आपल्याला हे बट्टीचे रोल वाफवून घ्यायचे आहे.
पंधरा मिनिटांनंतर ताट काढून घ्यायचे. पंधरा मिनिटात बघू शकता बट्टी आणि बट्टीचे रोलसुद्धा छान असे वाफून झाले आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे रोल पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर इथे मी थंड करून घेतले. आता तुम्हाला हा बट्टीचा रोल मी कट करून दाखवते. तर कट करण्यासाठी चाकू घ्यायचा आहे आणि आपण जशी बाकरवडी कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही बट्टी कट करून घ्यायची. कट करत असताना बघू शकता बट्टीचं पीठ चाकूला चिटकतसुद्धा नाही, इतकं छान आपला हा रोल वाफून तयार झाला आहे. आणि कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता बट्टीच्या आत किती छान लेअरसुद्धा पडलेले आहेत. तर बघू शकता सेम पद्धतीने सर्व रोल असा मी कट करून घेतलाय. आता ही बट्टी तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. तर बट्टी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. तर गरम केलेल्या तेलामध्ये जेवढ्या आपल्या बट्ट्या बसतील तेवढ्या आपल्याला बट्ट्या टाकून घ्यायच्या. बट्ट्या टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची. मध्यम आचेवरती आता ह्या बट्ट्या सतत अशा झाऱ्याने हलवत आपल्याला छान ब्राऊन रंगाच्या तळून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी बघू शकता बट्टी मी छान ब्राऊन रंगाची तळून घेतली. तळल्यानंतर बट्टीला किती छान अशा लेअर पडलेल्या आहे आणि मस्त अशा खुसखुशीत आपल्या बट्ट्या तळून झाल्या आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा बट्ट्या अशाच तळून घ्यायच्या आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी काही बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. तळल्यानंतर बघू शकता बट्ट्या किती खुसखुशीत तयार झाल्या आणि बट्ट्यांना लेअरसुद्धा खूप छान पडलेले आहे. आणि आपण जी सिंगल बट्टी तयार केली होती ती सुद्धा मी अशी सहा भागामध्ये कट करून तळून घेतली. तळल्यानंतर या बट्टीला सुद्धा बघू शकता किती छान अशा लेअर पडलेल्या आहेत. खूप छान बट्ट्या तयार झाल्या आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मी बट्टी तोडून दाखवते. तर बघू शकता किती खुसखुशीत बट्टी तयार झाली आहे. आणि आपण बट्टीच्या पिठामध्ये जे दही घातलं होतं त्यामुळे या बट्टीला खूप छान चव येते. नुसती खायला सुद्धा ही बट्टी खूप छान लागते. मुलांना तर फारच ह्या बट्ट्या आवडणार आहे. बट्ट्या तयार केल्यानंतर तुम्ही ह्या बट्ट्या चिंच गुळाच्या वरणासोबत किंवा मिरचीच्या वरणासोबत खाऊ शकता. खूप छान बट्ट्या तयार होतात. तर माझ्या पद्धतीने अशा बट्ट्या नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.